ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कोण लागते तिथे?
मिसाळ, माधुरी मिसाळ.
काय त्यांची काय काम आहे सर, काय काम आहे तिथे?
आमच्या भागात खूप त्यांनी सुधारणाही केल्या आहेत आणि चांगलं झालं आहे काम. म्हणजे आतापर्यंत मागच्या वेळेला पण त्याच आल्या होत्या निवडून, त्यामुळे त्याच येतील असं वाटतंय.
अश्विनी कदम आहेत,
आहेत अश्विनी कदम ज्या त्या भागात ते, पण आमच्या भागात जास्त काम करून माधुरी मिसाळांचं आहे, त्यामुळे त्या येतील असं आम्हाला वाटतं.
ती मतदारसंघ आहे.
ते उमेदवार कोण तिथे? उमेदवार उमेदवार कोण कोण आहे तिथे?
हां, तिथे कोण ग?
मिसाळ आहे
मिसाळ मिसाळ नंतर हां आबा बागुल आहे, कदमबाई आहेत.
आणि आबा आबा कशी वाटते ती निवडणूक?
आहे जोरात आहे, टफ आहे ते. फुटीर आहे ना आबा बागुल, त्यामुळे जरा हिला सोपं आहे. कदम बाई आणि ते एकाच अश्विनी कदम आहे.
कोणाला सोपं जाईल हे?
सोपं जाईल मिसाळांना, कारण यांच्यात आणि आबा बागुल यांचं काम खूप छान आहे त्या भागात, सहकारनगरमध्ये. खरं ॲक्च्युली त्यांनी प्रचार करताना सहकारनगरमधला आम्ही फितूर म्हणजे हे काँग्रेसचं असं सांगितलं असतं तर खूप झालं, तसं नाही प्रचार करत.
ते हिराबद्दल.
हिरा नुसता हिरा माझा त्याचे खुणाची हे करतोय, त्यामुळे ते हे होतं आहे.
म्हणजे मिसाळ लागतील परत.
मिसाळ लागते.
Parvati Vidhansbha मतदारसंघ.
कोण कोण उमेदवार आहेत बाबा?
माधुरीताई मिसाळ, अश्विनी कदम, आबा बागुल.
कसं वाटते निवडणूक आज, कशी होईल?
माझ्या मते तर एकतर्फीच व्हायला पाहिजे आणि माधुरीताईच निवडून यायला पाहिजे आणि येणार त्या 101%, कारण त्यांनी कामं तेवढे केलेले आहेत.
आबा बागुल, माधुरीताई मिसाळ, अजून एक जण कोणतरी आहेत, पण आम्हाला माधुरीताई मिसाळ.
काय त्यांचं काय काम आहे?
काम आहे चांगलं, फक्त भाजप म्हणून मतदान करणार नाही आम्ही, त्यांचं काम पण चांगलं आहे.
चौथ्यांदा ते आमदार बनणार का?
हो.
पर्वती मतदारसंघ.
उमेदवार कोण कोण आहेत उमेदवार?
उमेदवार माधुरीताई मिसाळ BJPतर्फे आहेत, अश्विनी कदम राष्ट्रवादी, आबा बागुल अपक्ष, हे तीन उमेदवार आहेत.
कशी वाटते निवडणूक ह्यावेळेस?
यावेळेस निवडणूक तशीच माधुरीताईंना सोपीच वाटते आहे.
अच्छा, तर त्यांची काय काम आहे इथले?
त्यांनी उड्डाणपुलाचं काम केले, रस्त्याचं काम केलेले आहेत आणि मोस्टली जे काय कामे आम्ही सांगितली आहेत ते बऱ्यापैकी होतच आहे त्यांचे.
अच्छा, मग चौथ्यांदा ते आमदार बनतील?
हो, 100%, काही शंकाच नाही.
मंत्रिपद भेटले का त्यांना मंत्रिपद?
मिळायलाच पाहिजे यावेळेस.
आता Parvati Vidhansbha मतदारसंघात आहे आपण.
उमेदवार कोण कोण इथले?
उमेदवार अश्विनीताई कदम आहेत, माधुरीताई मिसाळ आहेत आणि आबा बागुल आहेत.
कसं वाटतं मतदान यावेळेस होईल?
यावेळेस 100% टक्कर तर जोरदार असणार आहे, पण निवडणुकीत फक्त जो निकाल लागणार आहे तो माधुरीताईंकडूनच लागणार आहे, एकदम 100%.
काय त्यांची कामं काय आहेत अशी?
कामं असे भरपूर आहेत, तुम्ही मतदारसंघात कुणालाही विचारा, एक नंबर. युवा पिढीला तर खूप सपोर्ट आहे त्यांचा, भरपूर काम आहेत त्यांची चांगली.
मग चौथ्यांदा माधुरी मिसाळ निवडून येतील?
निवडून म्हणजे मंत्रिपद फिक्स आहे त्यांना.
हो.
पर्वती मतदारसंघ आहे.
उमेदवार कोण कोण माहिती आपल्याला?
अश्विनीताई कदम, आबा बागुल आणि माधुरीताई मिसाळ.
कोण निवडून वाटतं मला यावेळेस?
माधुरीताई मिसाळ.
काय त्यांचे काय काम आहे असे?
लय काम आहेत, भारी भारी कामं केले त्यांनी.
अच्छा, मग चौथ्यांदा निवडून नक्की ते येतील?
नक्की नक्की, 100% येणार ते.
मतदारसंघ.
उमेदवार कोण कोण येते?
उमेदवार अश्विनी नितीन कदम, माधुरीताई सतीश शेठ मिसाळ आणि आबा बागुल.
कशी वाटते निवडणूक यावेळेस?
जोरात काम चालू आहे. 100% माधुरीताईच निवडून येणार आहेत.
अच्छा, ठीक आहे. मग चौथ्यांदा आमदार ते होतील?
हो, नक्की नक्की.